Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड बसस्थानक परिसरात आज दुपारी एका वयोवृद्ध इसमाची सोन्याची चैन एका चोरट्याने लांबवली. तो चोरटा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये चहा पित असल्याची माहिती शिवाजीनगर पोलीस व DB पथकाला मिळाल्यानंतर तात्काळ त्या चोरट्याचा शोध घेत त्या चोरट्याकडून चोरलेली सोन्याची चैन शिवाजीनगर पोलीस कर्मचाऱ्यांनी हस्तगत केली आहे. तर संबंधित चोरट्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. त्याचा तपास पोलीस कर्मचारी करताना पाहायला मिळत आहेत. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. तर चोरट्याकडून हीच ती चैन हस्तगत केली आहे. पुढील तपास शिवाजीनगर पोलीस DB पथक आणि PSI Katkar हे करताना पाहायला मिळत आहेत. काय घटना आहे, कशी घडली, पोलीस निरीक्षक काय म्हणतात पहा.
आज दुपारी साधारणतः 1 वाजेच्या दरम्यान एक उत्तम जाधव हे सेवानिवृत्त बँक कर्मचारी आहे, धानोरा रोड परिसरात राहतात. त्यांचं वय 70 आहे. ते गावाकडे जाण्यासाठी निघालेले असताना एका चोरट्याने त्यांच्या गळ्यातील चैन हिसकावली. त्या संदर्भानं ते पोलीस स्टेशनला आल्यानंतर तात्काळ आम्ही PSI Katkar व DBची टीम यांना रवाना केलं. CCTV footage व गोपनीय माहितीच्या आधारे सदर याच्यामध्ये एका चोरट्याला तात्काळ ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून आता मुद्देमालची रिकव्हरी व पुढील अटक करून कायदेशीर पुढील प्रक्रिया करण्यात येत असून सदरचा गुन्हा तासभरामध्ये अतिशय वेगाने चक्र फिरवून काटकर आणि त्यांच्या DB टीमने रवी आघाव, दिलीप राठोड आणि बाळू राहाडे मराडे या आमच्या अंमलदारांनी तत्परता दाखवल्यामुळं 1 तासामध्ये सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे.
बीड बसस्थानक परिसरामध्ये प्रवाशांना काय आव्हान असेल जेणेकरून चोरीच्या घटना घडणार नाहीत?
बीड बसस्थानक परिसरात प्रवाशांना एवढंच आव्हान आहे की दिवाळीमुळे मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची गर्दी होणार आहे आणि मी सर्व प्रवाशांना एवढीच विनंती करू इच्छितो की मौल्यवान दागिने सध्याच्या परिस्थितीत घालून जाण्याचे शक्यतोवर टाळा आणि दागिने जर तुम्ही सोबत नेणार असाल तर तेही सेफ परिस्थितीत न्या, शक्यतोवर सोबत नेऊ नका. आपले मोबाईल आणि पॅकेट, मौल्यवान वस्तू यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष देऊन त्याच्याकडे कायम सर्वेलन्स ठेवून ते सुरक्षित आहेत की नाही हे स्वतःची काळजी स्वतः घेण्याचा प्रयत्न करा आणि गर्दीच्या एकदम घोळक्याच्या ठिकाणी जाणं अवॉइड करा.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.